राजुरा बुद्रुक तालुका मुखेड येथे अखंड हरिनाम सप्ताहाच्या पहिल्या दिवशी महाप्रसादाचा कार्यक्रम महादेव मंदिर येथे किसान जंगमवाड यांच्याकडून करण्यात आला. कार्यक्रमाला मुखेडचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर तुषार राठोड साहेब, खुशाल पाटील, सभापती बालाजी पाटील अंबुलगेकर, अमित पाटील राजूरकर, जिल्हा परिषद सदस्य चंद्रकांत घाटे, डॉक्टर आकाश देशमुख, कृषी अधिकारी ज्ञानेश्वर शिरशेटवाड, तालुका अध्यक्ष श्रीराम पुठ्ठेवाड सर, विलास पाटील राजूरकर, पुंडलिक मामा जंगमवाड, प्रदीप पाटील राजूरकर, आनंद जंगमवाड, हुलराम महाराज, बालाजी वडमिलवाड, डॉक्टर किरण जंगमवाड, मुरलीधर वडमिलवाड, अक्षय जंगमवाड, अभिनव जंगमवाड, आनंदा वाघमारे व गावातील तरुण मित्र यांनी कार्यक्रमाला सहकार्य केले. सिटी इंडिया न्यूजसाठी रिपोर्टर मुखेड प्रतिनिधी माधव जंगमवाड राजूरकर. संपर्क क्रमांक एक्क्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी शून्य आठ सत्याहत्तर.
मामाची घरला हो, मला कोणाचं देणं घेणं नाही. मामा त्याची काय करणार ते पण.